Gurudev Datta. त्यांच्या श्रीचरणी सगळे शोध संपतात. जोपर्यंत श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंच्या पवित्र चरणांशी पोहोचत नाही, तोपर्यंत प्रत्येक भक्ताचा शोध, प्रयत्न आणि उपासना अपूर्णच राहते. पोटार्थी ज्ञान, संपत्ती, यश आणि सुखासाठी आयुष्यभर अखंड धडपड चालू असते, पण यांचा शेवट समाधानामध्ये नाही, तर उलट अधिक इच्छांच्या निर्मितीमध्ये होत असतो. कारण या शोधामध्ये श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंचं परमतत्व गवसलेलं नसतं. प्रत्येक भक्ताच्या सगळ्या शोधांचं अंतिम गंतव्य श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंचे श्रीचरण असतात. जेव्हा भक्ताचं मन त्यांच्या श्रीचरणी स्थिर होतं, तेव्हा त्याला प्रत्येक अपूर्णता पूर्ण झाल्याचं जाणवतं. त्यांच्या श्रीचरणी येऊन त्याला विश्राम मिळतो, मन शांत होतं आणि बुद्धीला खरा प्रकाश प्राप्त होतो. त्यांच्या श्रीचरणी पोहोचणं म्हणजे अहंकार विसर्जन, लोभाचा त्याग आणि भक्ती, ज्ञान, वैराग्याचा संगम. त्यांच्या कृपेनं सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतात, कारण सगळ्या पूर्णत्वाचं मूळ तेच असल्यानं सगळी अपूर्णताच नष्ट होऊन जाते. म्हणूनच माझा शोध आता संपला, कारण आता मी श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंच्या श्रीचरणी पोहोचलोय, असं जेव्हा भक्त नम्रतेनं म्हणतो, तेव्हाच त्याचा प्रवास संपतो. त्यांच्या श्रीचरणस्पर्शानं तो मोक्षाच्या द्वारी पोहोचतो आणि सगळी अपूर्णता परमशांतीमध्ये विलीन होते. गुरुदेव दत्त.